नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक मोठी आनंद वार्ता आलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आपल्या चॅनलवरती सगळ्यात अगोदर मी ही माहिती तुम्हाला देत आहे. जो लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता आहे तो खटाखट लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, प्रूफ के साथ आपल्या चॅनलवरती सगळ्यात अगोदर मी ही माहिती तुम्हाला देत आहे. लाडक्या बहिणींनो, सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला मी प्रूफ के साथ माहिती देत आहे. तुम्ही मॅसेज बघू शकता लाडक्या बहिणींनो, तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही मॅसेज बघू शकता लाडक्या बहिणींनो. सगळ्यात अगोदर ही माहिती आपल्या चॅनलवरती देत आहे, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण स कोणतीही लाडक्या बहिणीची अपडेट सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती दिली जाते लाडक्या बहिणींनो, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. तर बघा लाडक्या बहिणींनो, प्रूफ के साथ हे मॅसेज तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. तर बघा, थोड्याच वेळाखाली हा मॅसेज आलेला आहे. मला एका लाडक्या बहिणीनं हा मॅसेज पाठवलेला आहे. तुम्ही बघू शकता, थोड्याच वेळात थोड्या वेळाखालीच हा मॅसेज आलेला आहे. सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात कोणतीही अपडेट आली तर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती मी ती व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून आपल्या चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.